तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, दोन व्यक्ती एकाच कंपनीत एकाच पदावर काम करतात, दोघांचाही पगार सारखाच आहे. पण वीस वर्षांनंतर एक व्यक्ती आर्थिकदृष्ट्या खूप सुरक्षित असते, शांत असते, तर दुसरी व्यक्ती अजूनही ई एम I आणि खर्चाच्या चक्रात अडकलेली असते. असं का होतं? एकाने चांगले पैसे कमवले, दुसऱ्याने नाही म्हणून नाही, दोघांनी पैसे कमवलेत. फरक फक्त एकच आहे. एकाला पैशाचं गणित समजलं होतं, तर दुसऱ्याला पैशांचं मानसशास्त्र. म्हणूनच the psychology of money या मॉर्गन हाउसल यांच्या पुस्तकाचं फार फार महत्व आहे. कारण हे पुस्तक आपल्याला सांगतं की पैसा कमावणं आणि जपणं म्हणजे फक्त गणित आणि फॉर्म्युले नाहीये. हा विषय आपल्या भावना, आपल्या सवयी, आपले निर्णय आणि आपल्या जगण्याच्या पद्धतीवर आधारित आहे. पैशांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच हे पुस्तक बदलून टाकतं. सोप्या आणि रोजच्या आयुष्यातील कथांमधून हे पुस्तक आपल्याला स्वतःच्या पैशांच्या मानसशास्त्राची ओळख करून देतं. आणि म्हणूनच या पुस्तकातून मिळालेल्या श्रीमंतीच्या सात धक्कादायक वास्तवांबद्दल आज आपण बोलणार आहोत. या पुस्तकात दाखवलेला सर्वात मोठा धडा आहे कंपाऊंडिंगबद्दल. श्रीमंतीचा सर्वात मोठं वास्तव कुठलं असेल तर ते म्हणजे कंपाऊंडिंगची जादुई ताकद. तुम्ही ऐकलं असेल की कंपाऊंडिंग खूप शक्तिशाली आहे, पण या शक्तीचा अनुभव घ्यायला तुम्हाला प्रचंड संयम लागतो. श्रीमंत लोक हे गणित समजू शकतात कारण त्यांना कशाचीही घाई नसते. एक उदाहरण घ्या. एक व्यक्ती दररोज फक्त एक टक्का प्रगती करते. वर्षाच्या शेवटी ती तीनशे पासष्ट टक्के नाही तर तीन हजार सातशे अठ्याहत्तर टक्के जास्त प्रभावी असते, कारण प्रत्येक दिवसाची छोटी छोटी प्रगती दुसऱ्या दिवसाच्या प्रगतीमध्ये जोडली जाते. याचप्रमाणे जर तुम्ही दर महिन्याला थोडी थोडी बचत केली आणि शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक केली तर सुरुवातीला काहीही फरक दिसत नाही, पण वीस पंचवीस वर्षांनंतर याच छोट्या गुंतवणुकीतून संपत्तीचा एक मोठा डोंगर उभा राहतो. हा डोंगर तुम्हाला रातोरात दिसत नाही, तो हळूहळू तयार होतो. पण लोक हे वास्तव विसरतात आणि रातोरात श्रीमंत होण्याच्या नादात छोटी पण शक्तिशाली सुरुवात करत नाही. मी या आधीच्या एका व्हिडिओमध्ये दरवर्षी दोन हजार रुपयांनी सुरुवात केलेली एस I P मधली गुंतवणूक पुढे किती थक्क करणारा रिझल्ट देते हे सविस्तर समजून सांगितलंय. तो व्हिडिओ जरूर बघाल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो मी. दुसरं अलार्मिंग वास्तव म्हणजे आपल्या श्रीमंतीच्या प्रवासात काही यश खूप महत्वाचे असतात. तुम्ही पाहिलं असेल की एक माणूस दहा कामं करतो, त्यातली नऊ कामं फेल जातात, पण त्याचं एक काम असं यशस्वी होतं की ते त्याच्या बाकीच्या नऊ कामांची भरपाई करतं आणि त्याला खूप पुढे घेऊन जातं. जगातली ऐंशी टक्के संपत्ती ही फक्त वीस टक्के श्रीमंतांच्या हातात का आहे, यामागे हाच नियम आहे. टेल्स you win हा नियम सांगतो की तुम्हाला शंभर वेळा यशस्वी होण्याची गरज नाही. तुम्ही दहा वेळा प्रयत्न करा, त्यातल्या नऊ प्रयत्नांमध्ये तुम्ही अपयशी झाला तरी चालेल, पण तुमचा एक प्रयत्न इतका यशस्वी झाला पाहिजे की तो बाकीचे नऊ अपयश झाकून टाकेल. म्हणून कधी एकाच ठिकाणी अडकून बसू नका, प्रयत्न करत राहा जोपर्यंत तुम्हाला मोठ्या यशाची संधी येत नाही.
हे यासाठी महत्वाचं आहे की आपल्यासारखे बहुतांश मध्यमवर्गीय दोन चार प्रयत्न करून थांबतात, हरतात. परंतु लेखक हेच म्हणतात की तुमच्या श्रीमंतीची प्रोबॅबिलिटी वाढवायची असेल तर प्रयत्नांची संख्या वाढवायला हवी. अशा वेल थॉट, वेल कॅल्क्युलेटेड प्रयत्नांमधूनच अफाट श्रीमंती निर्माण होते. लेखकांनी मांडलेलं तिसरं रांगडं वास्तव थोडं गमतीशीर आहे, पण प्रचंड लॉजिकल आहे. लेखक म्हणतात, खरी श्रीमंती ती आहे जी दिसत नाही. तुम्ही एखाद्या व्यक्तीला महागडी गाडी चालवताना, आलिशान बंगल्यात राहताना पाहता आणि तुम्हाला वाटतं हा खूप श्रीमंत आहे. पण वास्तवात तो फक्त एक असा माणूस आहे ज्याने आपली श्रीमंती खर्च केली आहे. खरी श्रीमंती कधीच दिसत नाही. ती तुमच्या बँकेत असते, ती तुमच्या गुंतवणुकीत असते, तुमच्या हातातून खर्च न झालेल्या पैशामध्ये असते. पैशाचा वापर करून तुम्ही मोठी वस्तू विकत घेतली म्हणजे तुम्ही जास्त श्रीमंत झालात असं नाही. ती वस्तू विकत घेतल्याने ॲक्च्युली तुमचे पैसे कमी झालेत. श्रीमंत माणूस तो आहे जो आपल्या पैशांचा वापर स्वतःचा वेळ, स्वातंत्र्य आणि मानसिक शांतता विकत घेण्यासाठी करतो, ज्याला आपलं यश दाखवण्यासाठी महागड्या गोष्टींची गरज लागत नाही. याचा अर्थ आपण आपले पैसे खर्चच करायचे नाहीत असा नाहीये, तर पैसे इतरांना दाखवण्यासाठी खर्च करायचे नसतात असा याचा अर्थ आहे. मॉर्गन हाउसल यांनी मांडलेलं चौथं वास्तव is an eye opener. ते म्हणतात, श्रीमंत व्हायचं असेल तर वाजवी निर्णय घ्या, तर्कशुद्ध नाही. रिझनेबल निर्णय घ्या, रॅशनल नव्हे. तुम्हाला असे निर्णय घ्यायचे जे तर्कशुद्ध नसतील, रॅशनल नसतील, पण वाजवी, रिझनेबल असतील. दोन्हीमध्ये मोठा फरक आहे. तर्कशुद्ध निर्णय म्हणजे शंभर टक्के गणित आणि आकडेवारीवर आधारित निर्णय सर्वात योग्य असणं. पण माणूस फक्त आकडेवारीवर चालत नाही ना, माणूस हा भावनांनी भरलेला असतो. त्यामुळे तुम्ही असा निर्णय घ्या जो तुम्ही दीर्घकाळ पाळू शकता. उदाहरणार्थ, शंभर टक्के पैसे शेअर बाजारात गुंतवणे हा तर्कशुद्ध निर्णय असू शकतो, कारण त्यात सर्वात जास्त परतावा मिळण्याची शक्यता आहे. पण वाजवी निर्णय म्हणजे ऐंशी टक्के पैसे शेअर बाजारात आणि वीस टक्के पैसे बँकेत ठेवणं. कारण जर शेअर बाजार कोसळला तर तरी तुमच्याकडे वीस टक्के पैसे असतील. ही वीस टक्के रक्कम तुम्हाला मानसिक आधार देईल आणि घाबरून तुम्ही उरलेले ऐंशी टक्के ऐंशी टक्के पैसे विकून टाकायचा चुकीचा निर्णय घेणार नाही. म्हणून स्वतःला ओळखून, आजूबाजूच्या माणसांना ओळखून, अख्ख्या समाजाची मानसिकता ओळखून अधिकाधिक रिझनेबल निवड करा. That will make you wealthy. श्रीमंतींचं पाचवं वास्तव सांगताना मॉर्गन प्रगतीची किंमत चुकवावीच लागते हे समजावून सांगतात. तुम्ही कधी एखाद्या मोठ्या शोसाठी किंवा कॉन्सर्टसाठी तिकीट घेतलंय का? तिकीट घेतल्यानंतरही तुम्हाला आत जाण्यासाठी मोठ्या रांगेत उभं राहावं लागतं, प्रचंड गर्दीचा सामना करावा लागतो, कधी कधी उन्हात किंवा पावसातही थांबावं लागतं. पण तरी सुद्धा तुम्ही रांगेत उभं राहणं सोडत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की हा आत जाण्याचा खर्च आहे. तुम्ही तो त्रास सहन करता कारण तुम्हाला शो बघायचा असतो. बाजारातील चढ उतारही असेच आहेत. गेल्या शंभर वर्षांचा इतिहास पाहिला तर जगाची अर्थव्यवस्था सतत वाढली आहे आणि श्रीमंती सुद्धा वाढतच गेली आहे. पण ही वाढ सरळ रेषेत झालेली नाही. या प्रवासात अनेक चढउतार, मंदी, संकट आली आहेत. दोन हजार आठची जागतिक मंदी असो, दोन हजार वीसची कोरोना महामारी असो, बाजाराने मोठे धक्के दिलेत. जेव्हा बाजार कोसळतो तेव्हा आपली भावना आपल्याला सांगते की सर्व काही संपलंय.
ती भावना आपल्याला घाबरून आपली गुंतवणूक काढून घे असं सांगते. पण याच क्षणी जे लोक आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवतात आणि बाजारात टिकून राहतात तेच पुढच्या मोठ्या वाढीचा फायदा घेतात. दोन हजार वीस मध्ये ज्यांनी घाबरून गुंतवणूक विकून टाकली ते नंतर आलेल्या अभूतपूर्व वाढीला मुकले. तुम्ही बाजाराकडून दीर्घकाळात मोठे परतावे मिळण्याची अपेक्षा ठेवता, पण त्या परताव्याची किंमत ही बाजारातील अनिश्चितता सहन करणं ही आहे हेच तुम्ही विसरता. तुम्ही जरी किंमत द्यायला तयार नसाल तर तुम्ही दीर्घकाळात श्रीमंत होऊ शकणार नाही. पुस्तकात सिद्ध करून दाखवलेलं श्रीमंतीचं सहावं वास्तव पाचव्या मुद्द्याचंच एक्सटेन्शन आहे. ते म्हणजे निराशावाद आकर्षक असतो, पण तोच श्रीमंतीला मारकही ठरतो. तुम्ही पाहिलं असेल की नकारात्मक बातम्या जास्त आकर्षक वाटतात आणि त्या ऐकणारा माणूस हुशार आणि गंभीर वाटतो. बाजार कोसळणार आहे असं म्हणणं दीर्घकाळात सर्व काही ठीक होईल असं म्हणण्यापेक्षा जास्त प्रभावी वाटतं. पण हाच तुमच्यासाठी एक धोका आहे. निराशावाद तुम्हाला निष्क्रिय बनवतो. नकारात्मक बातम्या ऐकून तुम्ही घाबरून बसता आणि योग्य वेळेची वाट पाहता, पण ती वेळ कधीच येत नाही आणि तुम्ही प्रगतीच्या संधी गमावून बसता. निराशावाद तुम्हाला चुकीचे निर्णय घ्यायला लावतो. जेव्हा बाजार खाली येतोय तेव्हा तुमच्या मनातली भीती तुम्हाला सांगते की आता सर्व विकून टाक, नाहीतर मोठं नुकसान होईल. पण तुम्ही जेव्हा विकता तेव्हा तुम्ही तुमचं नुकसान निश्चित करता. तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की मानवाचा आणि जगाचा इतिहास नेहमीच प्रगतीचाच राहिला आहे. अनेक संकट, युद्ध, मंदी सुद्धा येऊन गेल्या आहेत. आपण नेहमीच पुढेच गेलो आहोत. निराशावादी लोक सततच्या संकटाकडे पाहतात, तर आशावादी लोक दीर्घकाळ होणाऱ्या प्रगतीवर विश्वास ठेवतात. म्हणूनच जो माणूस नकारात्मक बातम्यांना बाजूला सारून दीर्घकाळाचा विचार करतो आणि शिस्तबद्ध राहतो तोच श्रीमंत होतो. पुस्तकात अर्थातच एकाहून एक सरस लेसन्स आहेत, पण मला सर्वाधिक भावलेला लेसन, सातवा लेसन, तुम्ही बदलणार आहात, you will change. ही एक अशी गोष्ट आहे जी आपण नेहमी विसरतो. आपल्याला वाटतं की आज आपल्याला जे हवंय तेच आपल्याला आयुष्याच्या शेवटपर्यंत हवं असेल, पण ते खरं नाहीये. तुम्ही जर आज पंचवीस वर्षांचे असाल आणि तुम्हाला लवकर श्रीमंत होऊन आलिशान गाडी किंवा मोठं घर हवं असेल तर तुम्ही त्या स्वप्नासाठी खूप मोठा धोका पत्करण्यास तयार असाल, साहजिक आहे. तुम्ही रात्र दिवस काम कराल, सामाजिक आयुष्य, कुटुंब आणि आरोग्याचाही कदाचित त्याग कराल. तुम्हाला वाटेल की हे सर्व त्या गाडीसाठी किंवा घरासाठी आवश्यक आहे. पण विचार करा, जेव्हा तुम्ही चाळीस वर्षांचे व्हाल, तुमच्या गरजा, तुमच्या आवडी, तुमची स्वप्न पूर्णपणे बदललेली असतील. तुम्हाला आता कदाचित महागडी गाडी नको असेल तर तुमच्या मुलांबरोबर खेळायला वेळ हवा असेल. तुम्हाला आता जास्त पगार नसला तरी चालेल, तर कामातून मिळालेलं समाधान, शांतता हवी असेल.
पण तुम्ही तुमच्या पंचवीसाव्या वर्षी घेतलेल्या निर्णयामुळे एका सोन्याच्या पिंजऱ्यात अडकलेले असाल. तुम्ही खूप मोठं कर्ज घेतलं असेल, तुमचे खर्च वाढलेले असतील आणि आता तुम्हाला ती नोकरी सोडता येणार नाहीये जी तुम्हाला आवडत नाहीये. तुम्ही तुमचा वेळ आणि स्वातंत्र्य तुमच्या भूतकाळातील निर्णयांमुळे गमावून बसाल. म्हणूनच पैशाबद्दल कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी हे नेहमी तुमच्या भविष्यातील मी कोण असेल आणि त्याला काय हवं असेल याचा अंदाज घेत राहा. असे निर्णय घेऊ नका जे तुमच्या भविष्यातील बदलांच्या आड येतील. नेहमी आपल्या आयुष्यात एक लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जेव्हा तुमचे प्राधान्यक्रम, तुमच्या प्रायोरिटीज बदलायचे असतील तेव्हा तुम्ही ते सहज बदलू शकाल. सायकोलॉजी ऑफ मनी आपल्याला हेच शिकवतं की पैसा हे फक्त गणित नाहीये, ते माणसाचं मानसशास्त्र आहे. तुम्ही तुमच्या भावनांवर, तुमच्या शिस्तीवर आणि तुमच्या दृष्टिकोनावर नियंत्रण मिळवूनच पैशावर नियंत्रण मिळवू शकता आणि हे नियंत्रणच तुम्हाला खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवतं.